महायुती सरकारने बघा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजयानंतर आता महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना योजनेत महिना 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन दिलेलं होतं. तर महायुती सत्तेवर आल्यानंतरही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 2100 रुपयाच्या प्रतीक्षेत आता लाडक्या बहिणी लागल्या आहेत, त्यांना 2100 रुपये कधी जमा होणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे लाडक्या बहिणींना स्थळाला भेट दिल्यानंतर बघा मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी राज्यातील विविध घडामोडींवर भाष्य केलेलं आहे. लाडक्या बहिणींच्या हप्त्यांविषयी बघा, हप्त्यांविषयी भाष्य करताना एकनाथ शिंदे म्हणाले आहेत की लाडकी बहीण योजना ही 1500 रुपये बघा, 1500 रुपये आहेत. ठीक आहे, तर 1500 रुपयावर ही योजना बंद होणार नाही. 1500 रुपये सुरू केले, आता 2100 रुपये दिले जाणार आहेत. आमचेच आश्वासन आहे की जे बोलतो ते आम्ही पूर्ण करणार. बघा, जे आम्ही बोलतो ते पूर्ण करणार. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपर्यंत जमा होऊ शकतात. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तुमचे जे थकलेले हप्ते आहेत ते लवकरच मिळतील. तर या चर्चेदरम्यान बघा राज्याचे मंत्री जे आहेत, मंत्री संजय सावकर यांनी सांगितलेले आहे प्रतिक्रिया देताना की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेचे सर्व हप्ते लाभार्थी महिलांना रखडलेले आहेत, ते पुढच्या महिन्यात मिळतील की काय दिले जातील. काही महिलांना पात्रतेच्या बाहेर असूनही हप्ते दिले व त्यांचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. बघा 2100 रुपये, ठीक आहे, 2100 रुपये, 1500 रुपये अशा प्रकारे तुम्हाला हे हप्ते दिले जाणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींना 3-3 हजार रुपये जमा झालेले आहेत. बघा मागे आता तुम्हाला 2100 रुपये मिळण्याची जी प्रतीक्षा आहे ती लवकरच तुम्हाला मिळणार आहे. अगोदर तुम्हाला 1500 मिळालेले होते, त्यानंतर तुम्हाला आता 2100 मिळण्याची प्रतीक्षा आहे की तुम्हाला 2100 एप्रिल महिन्याचे कधी जमा होणार आहेत. तर बघा आज तुमची 7 तारीख आहे. तर बघा तुम्हाला 15 ते 20 तारखेदरम्यान हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे मिळालेल्या माहितीनुसार. त्यामुळे लाडक्या बहिणींना लवकरच जो हप्ता आहे तो लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या चर्चेदरम्यान लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, गुड न्यूज असणार आहे. ठीक आहे, आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. बघा, लेटेस्ट अपडेट असणार आहे.
त्यामुळे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर असणार आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तुमचा जो 2100 रुपये हप्ता आहे लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. आणि बघा, लाडक्या बहिणींना या चर्चेदरम्यान राज्याचे मंत्री संजय सावकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते लाभार्थी महिलांना मिळाले आहेत. जे हप्ते रखडलेले आहेत ते पुढच्या महिन्यात दिले जातील. काही महिलांना पात्रतेच्या बाहेर असूनही हप्ते दिले गेले आहेत. त्यांचा बघा, तर काही महिला अपात्र झालेल्या होत्या. बघा, अपात्र असताना त्यांना हप्ते दिले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा, त्यामुळे विधानसभा निवडणुकीदरम्यान लाडक्या बहिणींना महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींना योजनेतून महिन्याला 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन दिलेलं होतं. मात्र महायुती सत्तेवर आल्यानंतरही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याची घोषणा केलेली नाही. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये प्रतीक्षेत आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींना आता प्रतीक्षा आहे की 2100 रुपये कधी जमा होतील, काय होतील, ही सर्वांना आता चिंता लागलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जे बोललेले होते ते आम्ही करणारच. जे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी घोषणा केलेली आहे की लवकरच तुम्हाला मिळालेल्या माहितीनुसार लवकरच पैसे जमा होणार आहेत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चालत आहे नो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जे जे तुमचे हप्ते राहिलेले आहेत किंवा राहिलेले नसतील तर त्यांना पण तुम्ही लवकरच जमा होणार आहेत. बघा, ही मोठी गुड न्यूज असणार आहे, आनंदाची बातमी असणार आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना 2100 रुपये लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण करायचा आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.